मुरूम शहरात दहावी व बारावी उत्तीर्ण विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा संपन्न. श्री शिवाजी शिंदे व कुटुंबियांनी भव्य दिव्य उपक्रम राबविला. नमस्कार, महाराष्ट्र पोलीस न्यूज 24मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. जाणून घेऊया आता सविस्तर माहिती. समाजाचा शैक्षणिक स्तर सुधारण्यासाठी मुख्याध्यापक आणि शिक्षकांच्या कठोर परिश्रम आणि प्रयत्नांना मान्यता मिळावी या उद्देशाने जिल्हा परिषद स्पेशल शाळेत माजी मुख्याध्यापक म्हणून कार्य केलेले स्मृतिशेठ सिद्धराम गंगाराम शिंदे गुरुजी यांच्या स्मरणार्थ दिनांक 19 जून रोजी मुरुम, तालुका उमरगा, जिल्हा धाराशिव शहरातील श्रीराम मंगल कार्यालयात सत्कार समारंभाचे आयोजन करण्यात आले होते. सर्वप्रथम कार्यक्रमाची सुरुवात सरस्वतीच्या प्रतिमेस उपस्थित मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार घालून दीप प्रज्वलनाने करण्यात आली. त्यानंतर कार्यक्रमासाठी उपस्थित असलेल्या प्रमुख मान्यवर, त्यात प्रामुख्याने कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर रायप्पा कटके, गंगाधर शिंदे, प्राध्यापक रुक्मिणी बळीराम शिंदे, बळीराम शिंदे, धम्मचारी धम्मभूषण राम कांबळे, जिल्हा परिषद स्पेशल शाळेच्या मुख्याध्यापिका प्रमिला तुपिरे, जिल्हा परिषद कन्या शाळेच्या मुख्याध्यापिका मंकावांती कांबळे, जिल्हा परिषद मुलांच्या प्रशालेचे मुख्याध्यापक विजयकुमार देशमाने, प्राध्यापक डॉक्टर महेश मोटे, CA Shivraj Mitkari, Rupali Shivaji Shinde, Mangal Vijaykumar Shinde या सर्वांचे शाल पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. हिमाचल प्रदेश येथे केंद्र सरकारच्या वस्त्र मंत्रालय विभागात टेक्स्टाईल इंजिनियर म्हणून कार्यरत असणारे मुरुमचे भूमिपुत्र श्री शिवाजी सिद्धराम शिंदे व माजी सुभेदार मेजर असणारे श्री विजयकुमार सिद्धाराम शिंदे या शिंदे कुटुंबियाच्या वतीने सलग तिसऱ्या वर्षी देखील दहावी व बारावी उत्तीर्ण झालेल्या गुणवंत विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळावा आणि विद्यार्थ्यांच्या मेहनतीला मान्यता मिळावी यासाठी हा सत्कार व कौतुक सोहळा आयोजित करण्यात आला होता. मुरुम शहरातील विविध शाळांमधील अंदाजे 100पेक्षा जास्त गुणवंत विद्यार्थी, त्यांचे पालक आणि शिक्षकांसह या सत्कार समारंभात सहभागी झाले होते. त्यांना गुलाब पुष्प, शैक्षणिक साहित्य आणि ट्रॉफी प्रदान करण्यात आली. तसेच शिवाजी शिंदे व कुटुंबियाच्या वतीने जिल्हा परिषद कन्या प्रशालेच्या मुख्याध्यापिका मंकावती कांबळे यांच्याकडे शाळेतील गरजवंत विद्यार्थ्याला सायकल भेट स्वरूपात देण्यात आली. या संपूर्ण भव्यदिव्य कार्यक्रमाचे भारदस्त प्रास्ताविक श्री शिवाजी शिंदे यांनी करत गुणवंत विद्यार्थ्यांना पुढील यशस्वी वाटचालीकरिता शुभेच्छा देत अभिनंदन केले. तर सुंदर असे सूत्रसंचालन अजिंक्य मुरुमकर यांनी केले. यावेळी कार्यक्रमाचे आभार तात्याराव शिंदे यांनी मानले. या कार्यक्रमाकरिता ऐश्वर्या शिवाजी शिंदे, सचिन शिंदे, ज्योतिराम शिंदे, वसंत शिंदे, धनराज शिंदे, तुकाराम शिंदे, गिरजाप्पा कावळे, रेवण कटके, राजू कटके, अंबादास शिंदे, प्रवीण शिंदे, धोंडीबा शिंदे, जयश्री कांबळे, रेश्मा शिंदे, वैभव कटके यांनी परिश्रम घेतले. महाराष्ट्र पोलीस न्यूज 24साठी महाराष्ट्र कार्यकारी संपादक संजय कुमार मुरुमकर. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा महाराष्ट्र पोलीस न्यूज 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट.